परभणीत डॉक्टर सिद्धार्थ हत्तीअंबिरे यांच्या वतीने शहरात अठ्ठावीस मे दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी पाच वाजता थायलंड देशातील तीनशे अठ्ठावन्न पंचधातूच्या बुद्धमूर्तीचा वितरण सोहळा महाराष्ट्राचे महागायक साजन बेंद्रे, विशाल चव्हाण यांच्यातर्फे करण्यात येणार आहे. या विचारमंच व भव्य वॉटरप्रूफ मंडा मंडपाचे दिनांक पंचवीस मे दोन हजार पंचवीस रोजी जिंतूर रोड येथे सकाळी ज्ञानोपासक महाविद्यालयाच्या मैदानावर आयोजन करण्यात आले. सेवानिवृत्त भीमराव शिंगाडे, डॉक्टर प्रकाश डाके, पी आर पीचे मराठवाडा अध्यक्ष गौतम मुंडे यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. प्राध्यापक डॉक्टर राजेश रणखांब, आकाश लहाने, सुधीर कांबळे, संदीप हिवाळे, चंद्रशेखर साळवे आदी मान्यवर उपस्थित होते.
धार्मिक, शैक्षणिक सर्व क्षेत्रामध्ये जे योगदान आहे, सांस्कृतिक चळवळीमध्ये सुद्धा त्यांचं मोठं योगदान आहे आणि या त्यांच्या कार्यामुळं समस्त आंबेडकरी समाजाला, दीन दुबळ्या समाजाला, अनेकाला त्यांच्याकडून समाजहिताची कामं होतात. त्यामुळे समाजाच्या तळागाळातील सर्व लोकांचं असं एक मत झालेलं आहे, सिद्धार्थ हत्तीअंबिरेसारखा होतकरू आणि समाजाला दिशा देणारा युवक म्हणून आम्ही त्याच्याकडं पाहतो आणि त्यामुळे गेल्या अनेक वर्षापासून त्यांचा वाढदिवस एका वेगळ्या स्वरूपामध्ये दरवर्षी साजरा केला जातो आणि याही वर्षी त्याचाच एक भाग म्हणून रक्तदान शिबिर असेल किंवा भीमसंगीत रजनीसारखा का उपक्रम असेल आणि त्याहीपेक्षा तथागत भगवान गौतम बुद्धाच्या तीनशे अठ्ठावन्न मूर्तीचं वितरण असे विविध उपक्रम त्यांच्या वाढदिवसानिमित्त समाजाच्या वतीनं राबवले जातात. आणि यामागचा हेतू असा आहे की त्यांचं जे कार्य आहे त्यांच्या कार्याला बळ मिळालं पाहिजे, त्यांना अनेक ऊर्जा मिळाली पाहिजे. हा आमचा मित्रमंडळाचा, त्यांच्या हितचिंतकाचा हेतू आहे. म्हणून माझ्यासोबत असलेले अत्यंत उच्चपदस्थ अधिकारी, सेवानिवृत्त झालेले, परभणी जिल्ह्याच्या सामान्य रुग्णालयामध्ये सी एस म्हणून काम केलेले, पोलीस खात्यामध्ये मुख्य महत्त्वाच्या पदावर कार्यरत होते असे शिंगाडे साहेब, हे सगळे तरुण मित्र आपले शेवाळे असतील, आमचे राजेश भैया रणखांबे असतील, बाणेगावकर असतील आणि त्यांचं सर्व मित्रपरिवार हा दरवर्षी मोठ्या हर्ष उल्हासामध्ये त्यांचा वाढदिवस साजरा करत असतो. आणि याही वर्षी अत्यंत जोरात, जोमाने आणि थाटात समाजाच्या वतीनं आणि सर्व परभणीकरांच्या वतीनं उत्स्फूर्त वातावरणात वाढदिवस साजरा केला जाणार आहे. वाढदिवसानिमित्त आज या ठिकाणी भव्य अशा भीमसंगीत रजनीच्या कार्यक्रमाच्या स्टेजचं या ठिकाणी आम्ही आता उद्घाटन केलेलं आहे आणि नक्कीच हा कार्यक्रम शंभर टक्के यशस्वी होणार आहे. सर्व परभणीकरांना आणि परिसरातील उपासकांना, सर्वांना, सिद्धार्थ भाऊला मानणाऱ्या सर्वांना विनंती करतो की आपण या सुंदर अशा या भीमसंगीत रजनीचा आणि मूर्ती वाटप कार्यक्रमाला मोठ्या प्रमाणात उपस्थित राहून या कार्यक्रमाची शोभा वाढवावी. धन्यवाद. जय भीम.